S N J Gurugyan comedy video. जे आम्ही व्हिडिओ करतो, कुणाचं मन दुखेल, कुणाचं मनाला वाईट वाटेल असा उद्देश आमचा नाही आहे. व्हिडिओ काही काल्पनिक असतात. एक comedy show म्हणून आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा, शेअर करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रथम व्हिडिओ आपल्या मोबाईलवर मिळेल.
जय दुर्गा माता. मला कुठल्या कामात यश मिळेना झाले. भेलचा गाडा काढला ते पण चालना, वडापावचा काढला ते पण चालना. आता panipuri आणि दाबेली आहे, panipuri आणि दाबेली. जय दुर्गा माता. कोण गिऱ्हाईक येते की नाही आता बघा. आता panipuri तर आहे, दाबेली पण आहे, कोण ते येईल ते येईल. एवढ्या गाड्या इकडे तिकडे चालल्या, त्यांना का भुका बिका लागतात का नाही बाबा इथे? यार हे बाबा कोण तर या मार panipuri एक नंबर होणार आहे, सगळ्यात एक नंबर. एकदा खाल्लं का नाही मागायलाच पाहिजे तो परत. पाणी कुठे गेलं?
रे गजू, काय करायला लागलायस?
अरे panipuri, panipuri चं पाणी करायलोय मी.
रे असं करायचं नसतंय.
अगं मला येते, जा तू. मला काय सांगायला मला सांगायला मला सांगायला लागत नाही.
जा तू, काय जा तू. marathi माणसाचं खाणं आपलं कसं पाहिजे, झणझणीत पाहिजे.
काय करतो बघ, किती गिऱ्हाईक नंबर लागते इथं रोडवर. बघतो आता, बघ की तू.
होय. आणि चीज पॅटीस असं कर की त्यात शेजवान चटणी आली पाहिजे, ग्रीन चटणी आली पाहिजे.
हा, अगं सगळ्या चटण्या येतात, ग्रीन पिवळं पिवळं सगळं येते, जा तू.
अरे आपलं शिवसाई स्नॅक सेंटर आहे, हे मी तर marathi माणसासाठी चालू केलेलं आहे.
अगं मामी, तू मला कशासाठी बोलून घेतलीस?
आता हे धंदा मागणी बघ तू कसलं फार्मात आणतो. जा तू, तू काय काळजी करू नका, जा. गिऱ्हाईक बघ आता नुसता बघ रोडवर कसं येतात बघ तू. तुझा अव्वा अव्वा करत दे करशील तू.
काय करायलायस रे गजू?
अगं किती वेळा प्रश्न विचारतेस मला. हे panipuriचं पाणी करायला म्हणून सांगाले ना. हे बघ हे कसं फार्मात आणतो आता panipuri पण सगळं आपल्याला फार्मात आणायचे सगळे जे काय काय इथं दाबेली आता फार्मात आहे.
हे आपलं शिवसाई स्नॅक सेंटर आहे. बघ, हे फ्रेंच फ्राय आहे, त्याला त्याच्यावर दही बी सगळं आलं पाहिजे, मेयोनीज आलं पाहिजे, कांदा आला पाहिजे. आणि ही दाबेली दिसल्यामुळे नुसती दाखवायची नाही रे, आपल्याला करायची तशी आहे.
अगं मामी तू जा, मी बघतो जा की तू काय धंदा करू दे मला, जा तू, मी बघतो जा. आता पाणी panipuri बघ कसं फार्मात आणतो. हे सगळे फार्मात आहेत आता.
तुला काय करायचं ते कर, पण आपला शिवसाई स्नॅक सेंटर हे फार्मात चाललं पाहिजे.
हम्म. नुसता बघ तू, आत बसून बघ तू, बाहेर येऊ नको आता. गिऱ्हाईक आलं बाबा. क्या देऊ?
ओ भैया, दाबेली कितने में?
वो दाबेली पंद्रह रुपए,
ये फ्रेंच फ्राई कितने में दिया?
ये तीस रुपए,
ये चीज पैटीज?
चालीस, और वो भी तीस रुपए. क्या चाहिए बोलो बाबा. ये panipuri दस रुपए.
panipuri दस रुपए.
हाँ हाँ
हाँ, एक panipuri लगा भाई.
हाँ, इधर आओ बैठो,
बैठो.
इधर इधर बैठो इधर.
इधर बैठो.
हाँ हाँ हाँ
हाँ, इधर बैठो बोलो. अच्छा बनाओ.
हाँ, और तू क्या और ये ले लो, खाओ खाओ.
अ, बस बस.
कैसा है panipuri?
हम्म,
अरे मेरे हाथ से बनाए मैंने. बस इतना?
बस बस.
अरे और खाओ ना.
और क्या, तेरा पूरा गाड़ा खाया सबने?
हाँ कितना?
वो काय झालं माहित आहे? वो मेरा पाकिट है घरात विसर के मैं आए इधर पानी. हाँ, नहीं, वो बाद में लेके आता मैं, वो पैसा देता तू.
अरे पैसा निकाल, दस रुपए दे, देने का नहीं है क्या तुमको?
दस रुपए नहीं, मैं पूरा वो रखा था ना अंदर का जेब में था ना, वो अंदर का जेब उधर वो वो
तेरे को panipuri अच्छा आवड़ा ना? हाँ हाँ, फिर अब भांडी घास, चलो.
आवडा आवडा. भांडी का?
हाँ, दोन तीन बार देता हूँ मैं खाने को, लेकिन शाम तक भांडी घासने का. हाँ घास बाबा भांडी.
आईला इथं लय काय काय ऐकलं.
घरात विसरून येते पैसे.
म्हणजे marathi आहे हो तुम्ही? हिंदी कशाला बोलायला लागलाय तेव्हापासून?
panipuriवाले सगळे हिंदी बोलतात भाऊ, तुझं काम कर.
French fries, dabeli, spring potato. संध्याकाळी भांडी घासलं चालते, पण तेवढं तर खाऊन जाऊया. पैसे जाऊ दे.
यायला आले ते आले ते याला असले गिऱ्हाईक आले, पैसे विसरून आले पाकिटमध्ये. या असली माणसं आले ती. काय याला मी तर सांगितले मामीला एवढे गिऱ्हाईक येणार. क्या दू साहेबा आपको?
या तू
दाबेली है.
ते मग पहिलं मराठीत बोलायचे.
हा तो काय देऊ तुम्हाला?
हा
का पाहिजे सांगा लवकर.
काय काय सांग तुझ्या
हे काय लावलेत ना हे सगळे?
लावल्या.
दाबेली आहे, panipuri आहे,
हा
स्प्रिंग पोटॅटो आहे, फ्रेंच फ्राईज आहे आणि चीज पॅटीस बी आहे.
भांडी घास. तुझं काम ते आहे, भांडी घास तिथं पहिला सांगायला आला यो. इथं कशाला थांबलोय मी? भांडी घासायला ठेवले, पैसे देत नाहीत काय नाहीत. का पाहिजे तुम्हाला?
पैसे देत नाही. panipuri कुठली कुठली क्वालिटी आहे?
अहो panipuri कर्नाटक राज्य आहे, परत तामिळनाडू, परत पंजाबी, कुठलं पाहिजे ते सगळ्या राज्यातले तुम्हाला panipuri मिळणार.
हा
<coughs> कुठलं पाहिजे तुम्हाला?
कुठली आहे
तामिळनाडू, हैदराबाद, कर्नाटक,
असे
महाराष्ट्र.
तमिळनाडूचे लाव बघू.
खाऊन बघा हो. तू भांडी घास रे, तू भांडी घास. घ्या साहेबा तामिळनाडूच.
एवढी फुगल्या तमिळनाडूची, एवढी फुगते. त्याला फोडून दाखवतो.
बी हे राजस्थानी, आसाम, या केरळ,
केरळ केरळ काय असं केरळ जरा वाळलंय की रे.
गोवा झालेत बघा, बत्तीस राज्य झालेत. तुम्हाला कुठलं आवडलं?
आणि की विसरलास तू आपल्या महाराष्ट्राची पुरी कुठं आहे?
कुठलं? हा महाराष्ट्रात द्यायचं आहे तुम्हाला.
हा.
हे घ्या, बारीक चटकदार महाराष्ट्राची पुरी.
आता मला मजा आली.
कसं वाटलं आमची panipuri?
हे भारी.
मग आता ही महाराष्ट्रात देतो तुम्हाला. किती प्लेट पाहिजे ते आता?
आता काय नको, आता पोट भरलंय, आता मी चाललोय घरी.
हा अहो बरं चालला का रे? बरं ते पैसे तर द्या.
पैसे
अहो बत्तीस पुऱ्या खाल्ला, बत्तीस राज्य झालेत, महाराष्ट्र, आसाम.
राजाच्या पुऱ्या कोण द्यायला सांगितलं तुला?
अहो टेस्ट केला की बत्तीस पुऱ्या खाल्ला आता राज्य.
मग टेस्ट तुला दिलायस, टेस्ट करायला दिलायस.
हा अहो अरे तू भांडी घास रे बाबा, तू काय मग घे आणि भांडी घास की तिथं.
भांडे भांडेच घ्यायला की.
काय असली गाठ पडले तरी बाबा दे बाबा पैसे दे, बत्तीस पुऱ्याचं दे खाल्ल्याला.
बत्तीस पुऱ्याचे पैसे
मग
कोणाकडे पैसे मागतोस माहिती आहे का? हा
कोण आहेस रे बाबा तू? चाकू कशाला दाखवायलायस?
कोण आहे या एरियातला? कोण आहे अजून तुम्ही ओळखलाच काय मला?
कोण आहेस बाबा?
हा नवीन आलाच काय तू इथं?
नवीन नाही.
एकच महाराष्ट्र पुरी खायची आणि भाषा बोलायची तर marathi. बिल सगळं दिलं असतो बरं, तुला marathi भाषा येत नाही, marathi भाषा शिक, तुला सगळं बिल देतो.
अरे बाबा ठीक आहे, marathi शिकवायला आलायस की खायला इथं खायला आलायस ना तू? बिल दे की बाबा तू, ते शिकवायचं राहून दे, आम्हाला काय येत नाही marathi, तुला तर येते.
तू बिल बिल मागू नकोस. पहिलं marathi आल्या आल्या काय बोलला?
चाकू ठेवा खाली, चाकू ठेवा.
हिंदी बोलला.
बरं राहून दे, जावा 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 जावा.
हा हिंदी बोलला आणि marathi शिक, त्याच दिवशी सगळं तुझं बिल क्लिअर करतो.
हा बर बर
काय आता बिल बिल काही नाही,
ठीक आहे ठीक आहे बाबा, ठीक आहे ठीक आहे,
एकच marathi. हा?
बर बर बर. काय रे या गावात धंदा करायचा की नाही आम्ही पोटाला? अरे तू काय रे बाबा, तू भांडे घास म्हणून सांगले तुला. हिच्या आले काय काय चाकू घेऊन आला ह्यो एक, काय नव्हत बाबा. सुकीपुरी खायला बरं ते राहून ते जाऊन दे, मला सुकीपुरी द्या.
अरे
आणि कशाला राहो?
कशाला म्हणजे?
हा
अरे सगळं झालं, सुट्टी पुरी कोण देणार रे?
सुकीपुरी खायला आला तुम्ही?
मग आमची फेमस आहे इचलकरंजी आणि कोल्हापूर.
घे बाबा,
चल दे
घे बाबा खा.
एवढी मोठी ते हे घाल, हा घाल, शेव घाल, शेव.
काय बघा तिथं शेवटला.
शेव घाल, ते हे घाल, चेरी घाल, चेरी घाल, चेरी.
त्या चेरी पुरीमध्ये
काय सुकी पुरी इचलकरंजीची म्हणते त्याला.
हे कोल्हापूरमध्ये घालतात काय?
कोल्हापूरमध्ये सगळे घालतात. हा सोड. आणि काय घालतोस?
ए बाबा,
ए हो भांडी घास, ते शेंगदाणे घाल.
हे काय वरच झालं की
ते सगळंच घाल के मरतात या डोक्यात ये, या पुरीत.
हा त्याला भांडी घासायला लाव. हम्म.
चमाईला मला वाटलं पैसे द्यायला आला असेल म्हटलं.
ते नाही मालक, मी एक panipuri प्लेट खाल्लो, मला भांडी कसा बसवलाय तुम्ही? त्याला सुक्या पुरीमध्ये काय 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 घालून दिलं ते मनुक बिनुक चिनुमुनु बिनुमुनु.
मग आता येतात काय करू रे बाबा आता?
मला की द्या मग.
अरे बाबा तू आलाय असं होऊन, तू आला असं होऊन भांडी घास तू, तुला सगळं शेवटला तू भांडी घास बाबा. का डोसक्याला ताप झाले रे बाबा हे? आता तर गिऱ्हाईक येते की नाही बाबा चांगलं कुठलं तर पैसेवाला. मायला मामेला तर सांगितले, तोंड वर करून सांगितले, लय मोठा असं वळ लागतंय या रस्त्यावर. इथं काय एक वळ लागणार ते तर सगळे फुकटच खाऊन चालत बाबा इथं.
मला जरा मालक जरा
तू भांडी घास रे बाबा.
आणि
भरपूर दिवस झाले मला तुम्ही काय खायला दिलाच नाही बघा.
मग सांग नुसतं काय पाहिजे तुला.
मला ना किती आहे का ते? panipuri panipuri.
panipuri ला आता पैसे नाहीत माझ्याकडे इथं. काय आता काय तर जरा सोडतो जरा.
panipuri दाबेली या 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 या,
अहो शिवसाहेब दाबेली आहे का नाही, एकदम फेमस आहे ना तिथं मला
एक नंबर panipuri मिळत्या, दाबेली मिळत्या.
बघूया चल.
एकदम फेमस असते. पण मला ना ते पोटॅटो क्रीम बटाटा वगैरे ते पाहिजे मला.
panipuri स्पेशल आहे, दाबेली स्पेशल आहे, एक नंबरच मिळते बघा. या
तो बघ, तुला काय पाहिजे देतो, कारण मी सांगतोय तेवढं तुला करायचं आहे.
कसं
या हो या या या.
या या या, तू बस तू बस, तू पाठी का तू नाही तुझं नका इथं. बर काय पाहिजे? panipuri, दाबेली आहे.
तुमच्याकडे काय काय मिळते हो?
काय काय बघ.
सांगायला ना बघ, दाबेली आहे, panipuri आहे, चीज पॅटीस आहे.
फ्रेंच ही स्प्रिंग पॅटीस आहे, हे फ्रेंच फ्राईज आहे.
मला मला की नाही गोड panipuri द्या एक प्लेट.
जे आहे ना इथं. बस बाबा, गोड पाहिजे? panipuri स्पेशलिस्ट आहे भावा म्हणचा.
अहो त्यांना सांगा की तिखट नको म्हणून.
सांगतो सांगतो. एकदम गोड करायचं, तिखट नको.
मग ते कानात कशाला सांगायचं गोड पाहिजे म्हणून? सांगा की ऐकू येतंय मला.
गोड नको तिखट. हा गोड नको तिखट करा सांगितलं.
सांगा ना. अहो मालक, तो बघतोय बघा.
ताकीद दे की तुला बायको ओरडायला माझी.
किती हावरायस रे बाबा तू, तुला शेवटला देतो म्हणून सांगितलं. भांडी का बाबा व्यवस्थित.
बघ माझ्या बायकोला जर तिखट लागलं तर पैसे एक रुपये देणार नाही तुला, लक्षात ठेव.
गोड गोड मध्ये दिलंय चटणी,
हा सोनू तिखट लागलं तर सांग मला. काय का तू
आ, आ, बहुत तीखा बना है.
सोनू काय झालं? तुला सांगितलं ना तिखट करू नको म्हणून.
गोडच केलंय.
अरे गोड कर, तिखट करू नको. सोनू तुला तिखट लागलं
हं? तू भांडी का
काय बघायलायस? आत्ता सांगतो, आत्ताच गोड कर. दुसरी panipuri जर तिखट लागली तर पैसे देणार नाही तुला, लक्षात ठेव.
नाही, गोड गोड करतो.
सोनू सांगितलं मी, आता गोड बोलते तुला.
प्लेट दे.
जेस कुठे
हे घ्या, एकदम गोड केलंय बघा.
आहे का?
ऊ, बहुत बहुत ही तीखा.
सोनू तिखट लागलं?
हं? आणि किती गोड करू? गोड केलं किती
तुला किती वेळा सांगितलं तुला
गोड कर के
गोड कर म्हणून सांगितलं ना तुला. गोड कर panipuri.
सगळंच गोड घालतो बाबा त्यात.
काय गोड करणार आहे? माझ्या सोनू तिखट लागली की नाही तर? सोनू आता गोड करतोय का? गोड कर रे.
भैया थोड़ा मीठा बनाओ ना.
हा गोड कर, मिठा मिठा बना मिठा.
आज किती मिठा बनवू आता, गोड घालायला सगळं एकदमच.
हा गोड गोड बना, गोड बना ना.
सगळे सगळे
हा सोनू
गोडच घालते एकदम, गोडच घाल, गोड करून पण बघा आता. गोड गोड
सोनू अभी देता दे.
आता गोड आहे एकदम.
हा
मीठा है ना भैया?
हा मिठा मिठा आहे ना?
ए मीठा है, बहुत मीठा बनाया मैंने.
हा
वाह वाह वाह.
No, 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 no.
भैया बारह बोर्डे के कैसी तूने panipuri बनाई रे? तीखा ही तीखा, ये तो बहुत ही बहुत तीखा करे तूने, मुंह सब जल रहा है तेरा, सत्यानाश हो बार बार. मैं लुट गए, मैं बर्बाद,
आता गोड लागलं काय?
मैं लुट गए, मैं बर्बाद हो गए,
काय केलास तू या? हा?
त्याला गोड लागलं का आता?
चल की चल के.
मैं लुट गए.
एक panipuri दे एक.
पैसे आहेत ना हा?
हे खायच्या आधी पैसे मागायला तो गिरायका संग बोलायचं कसं, काय पद्धत तुला आहे का नाही?
बाबा त्याला विचार मागायचे नाही, गिराक पैसे कोण दिले नाही, सगळे फुकट खाऊन चाललं तिथं.
हा मग खाई ना, मग आता आलं रे मी.
पैसे आहेत ना वा?
पैसे आहेत की. अरे पाटील आहे मी, गावचा पाटील. शंभर लोक कामा कामाला आहेत माझ्याकडं. तू पैसे सांगायलास मला, लाखाची उलाढाल असते माझी.
ते असून दे बाबा, सगळे असं बोलूनच मला चुना लावून चाललं, सगळे फुकट खाऊन चाललं सगळे इथं. एक गिराक नाही सकाळच्या ना.
मग panipuri त्या हिशोबानं नसेल नाही तुझे.
panipuri अरे कसले चटकदार करतोय मी, असं रांग लागायला पाहिजे.
आता कुठं आहे मग रांग?
ते काय तर असं ना, ते पैसे दाखव बाबा, मी देत नाही मी panipuri आता कोणाला, पैसे पहिला द्या.
पैसे पैसे काय लावलायस त्याच्या आईला?
No, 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 no.
तू भांडे, तू भांडे, तू तुझं काम कर, तू काम कर, तू तुझं काम कर.
हा आवर panipuri आवर लवकर,
पैसे आहेत सगळं, panipuri आहेत लय.
आवर आवर लवकर,
गोड गोड गोड.
panipuri एक नंबर आहे,
मस्त पाहिजे.
भारी आमचं panipuri एक नंबर आहे, खावा. एक नंबर लागला म्हणे.
हा?
कसा आहे?
एक नंबर.
तू भांडे घास रे तू. हे आगापण काय लई आगापण करते, कामगार ठेवले हो.
हे कर, हे करायला इकडं आणि शाबासकी तू द्यायलायस होय.
मग हे घ्या, बार बार खावा.
हे आणि एक panipuri दे बाबा.
आणि पाहिजे.
होय, माझ्या पोटात.
अहो पाणी संपलंय सगळं, कुठलं देऊ घालून?
हे बाकीचं मला काय माहित नाही, panipuri पाहिजे हो मला. अरे बाबा आवर की panipuri दे की.
पाणी ते सगळं संपलंय, मटेरियल पण नाही आहे आता.
हे बाकीचं मला काय सांगायचं नाही बघ, मला panipuri पाहिजे बघ,
ते तिखट आणि गोड आणायचं, पाणीच नाही आणि कुठं आणू?
पाहिजे हो मला. आता काय माहित नाही मला, एक पुरी तर पाहिजेच मला आता.
अहो तुम्हाला दाखवले भांडी, आता मटेरियल करायला आता एक सगळं नाही आहे, सामान नाही आहे, म्हणून म्हणालोय तुम्हाला द्या, जेवढं खाल्लाय तेवढं पैसे द्या, उद्या आणि परत करू.
हे एक तर panipuri खाल्ल्याशिवाय मी पैसे देणारच नाही बघ तुला, पैसे देतच नाही मी तुला.
हिच्या मा आईला, हिच्या आईला हे कसलं गाड पडलं रे बाबा हे.
होय होय,
आता एक पा- पाणी तर संपलंय, तुझं काय भांडी काय रे? हा? काय
पाणी आहे की
खरकट आहे.
मला काय सांगायचं नाही बा, आता panipuri पाहिजे म्हणजे पाहिजे. दिल खुश कर दिया.
एस एन जे गुरुवान आमची टीम आज आलेली आहे.
तुमची पण ऍड करा.
आज आपण S N J Gurugyan S N J Ichalkaranji YouTube channel तर्फे आज आपण आलोय कोरोची मधील पाण्याच्या टाकी समोरील एक उत्कृष्ट स्नॅक सेंटर आहे, ज्याचं नाव आहे शिवशाही. आणि तिथं खूप चांगले चांगले पदार्थ मिळतात. तिथं आमचा शूट झाला आणि त्यांच्या सर्व टीम संगट म्हणजे शिवशाही स्नॅक सेंटरची जी टीम आहे त्यांच्या संगट आम्ही आता आहोत तिथं. आणि त्यांचे खूप चांगले पदार्थ आहेत, आम्ही स्वतः खाल्लेले आहेत आणि त्यांचं त्यांनी सांगतील काय काय मिळतात इथं ते पहा.
दाबेली एक नंबर.
स्प्रिंग बटाटो एक नंबर.
फ्रेंच फ्राय एक नंबर लागला मला तर, मस्त वाटलं खायला. अनेकदा खाऊ वाटते, म्हणजे असं आणि परत मी उद्या येणार आहे खायला. बरोबर, तुम्ही पण खाऊन बघा एकदा.
मी तर भरपूर ठिकाणी नाश्ता केलो पण जिभेला चव लागत नव्हती. पण आज इथे इथं इथे इथे शहरातील कोरोची गावात पाण्याटाकी समोर आलो तर तिथं भरपूर ठिकाणी लोक हे सांगत होते की शिवशाही स्नॅक सेंटर म्हणजे उत्कृष्ट एकदम स्वादिष्ट असा तिथं नाश्ता मिळतोय. तर आज आलो तर मी भरपूर तीच पॅटीस खाल्लो तर मस्त वाटलं, एकदम जबरदस्त वाटलं, जिभेची चव अजून जाईना असं झालं.
नाही खरोखर मस्त आहे, एकदा येऊन जावा.
आणि खरोखर तुम्ही पण एकदा येऊन अवश्य आपल्या शिवशक्ती स्नॅक सेंटरला येऊन भेट द्या.
शिवसाई स्नॅक सेंटर.
शिवसाई शिवसाई स्नॅक सेंटरला येऊन भेट द्या. इथं प्रकारचा नाश्ता वगैरे मिळतोय आणि बरोबर मस्त वाटलं आम्हाला.
आपलं फॅक्टरी Factory road.
आज आमच्या इथे शूटिंग झालं तर आमचे सर्व एस एन जी ग्रुपचे कलाकार आहेत इथे आणि आज मामींचा धन्यवाद करतो आम्हाला सहकार्य केल्याबद्दल.
धन्यवाद आहे आणि सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
बरोबर, आमच्या शूटिंगसाठी पण आणि त्यांच्या उद्योगधंद्यासाठी त्यांना भेटता लोकांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.